नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांना वाटप करण्यासाठी आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांना प्रभावित करण्यासाठी आणलेले छत्तीस लाख रुपये रोकड आणि इतर रकमेसह आमदार सुनील शेळके यांचा कार्यकर्ता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी सचिन मुरे याच्यावर तळेगाव पोलिसांनी कारवाई केली आहे. याबाबत तळेगाव पोलिसांना माहिती मिळाली असता मुरे याच्या सोमाटणे येथील कार्यालयावर तळेगाव पोलीस आणि भरारी पथकाने छापा घातला असता छत्तीस लाख नव्वद हजार पाचशे रुपये एवढी रोकड पोलिसांनी ताब्यात घेतली आहे व या रकमेच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारे सनदशीर आणि कायदेशीर माहिती प्रशासनाला न देऊ शकल्यामुळे निवडणूक आयोग आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे छत्तीस लाख नव्वद हजार रुपये एवढी रोकड तळेगाव पोलिसांनी वर्ग केली आहे. उपायुक्त विशाल गायकवाड यांनी याबाबतची माहिती सर्व माध्यमांना दिली आहे. सचिन मुरे हा आमदार सुनील शेळके यांचा कार्यकर्ता असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार पक्षाचा तो पदाधिकारी आहे. त्याची पत्नीसुद्धा सोमाटणे येथील ग्रामपंचायतीमध्ये सदस्य असून विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांना प्रभावित करण्यासाठी छत्तीस लाख रुपये आहेत आणि ते कार्यालयामध्ये असल्याची माहिती तळेगाव पोलीस आणि भरारी पथकाला मिळाल्याने त्यांनी छापा टाकला व हे छत्तीस लाख रुपये ताब्यात घेतले. यामुळे हे छत्तीस लाख रुपये नेमके कुणाचे आहेत? सचिन मुरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करत असताना हे छत्तीस लाख रुपये मतदारांना कोणकोणत्या भागात वाटप करणार होते किंवा या पैशाची नेमकी कशा प्रकारे विल्हेवाट लावली जाणार होती, हे पैसे आणि एवढी रक्कम सचिन मुरे यांच्या कार्यालयामध्ये कशी आली, यामध्ये कोणत्या मोठ्या नेत्याचा किंवा कार्यकर्त्याचा, उद्योगपतीचा, पदाधिकाऱ्याचा हात आहे का, अशा सर्व प्रकारच्या माहितीची उकल तळेगाव पोलीस आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आपल्या पद्धतीने करत आहेत. दरम्यान पोलिसांनी संपूर्ण चौकशी करण्यासाठी सचिन शाबू मुरे या माजी उपसरपंचाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता पोलिसांना कुठल्याही प्रकारे समाधानकारक उत्तर न मिळू शकल्याने मावळच्या आमदाराच्या एका कार्यकर्त्याची विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच प्रचाराची धामधूम असताना छत्तीस लाख रुपयांसह चौकशी होणे याबाबत सर्व थरातून आश्चर्य व्यक्त केले जात आहे व सर्वत्र उलटसुलट चर्चा होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाचा पदाधिकारी आणि आमदार सुनील शेळके यांच्या कार्यकर्त्याकडून छत्तीस लाख रुपयाची रोकड जप्त करण्यात आल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. निवडणुकीच्या निमित्ताने एवढी मोठी रक्कम अशा प्रकारे कार्यालयामध्ये आढळून आल्याने या रकमेची चौकशी व्हावी अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. याबाबतची विविध अपडेट्स आणि रिपोर्ट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडे.